नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनल. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. रायगडच्या अंगणवाड्यामध्ये स्मार्ट शिक्षण भेटणार आहे. 315 अंगणवाड्या केंद्रांना मंजुरी देण्यात आलेली आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी ही महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. राज्य शासनाने स्मार्ट अंगणवाडी किट खरेदीस मान्यता दिल्यानंतर रायगडमधील 315 अंगणवाड्या आता अत्याधुनिक बनणार असून अंगणवाडी सेविकांना डिजिटल साधनांचे प्रशिक्षण दिले जाणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी खूप महत्त्वाची घोषणाही केलेली आहे. लोकसत्तामध्ये आज आलेली ही न्यूज आहे. अलिबाग महिला व बालविकास विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाड्यांचे आधुनिकीकरण करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदीस राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. या योजनेअंतर्गत रायगड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील 315 अंगणवाडी केंद्रांना मंजुरी देण्यात आली असून या केंद्रांचे रूपांतर आदर्श आणि अत्याधुनिक सुविधांनी युक्त स्मार्ट अंगणवाड्यांमध्ये करण्यात येणार आहे. या योजनांमुळे प्रत्येक अंगणवाडीत शिक्षण, आरोग्य, पोषण, स्वच्छता व बालसंगोपनासाठी आवश्यक असणारे अत्याधुनिक साहित्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. केंद्रांमध्ये मुलांसाठी आनंददायी, सुरक्षित आणि शैक्षणिक वातावरण निर्माण करण्यास मदत होईल. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी यावेळी सांगितले की स्मार्ट अंगणवाडी योजनेमुळे राज्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील लहान मुलांना सुरक्षित, स्वच्छ आणि आनंददायी शिक्षणाचे वातावरण उपलब्ध होईल. मुलांच्या सर्वांगीण विकासासोबतच महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना महत्त्वाचा टप्पा ठरेल. तर बघा, रायगड जिल्ह्यातील माणगाव, तळा, श्रीवर्धन, रोहा, म्हसळा, महाड, अलिबाग, पोलादपूर, कर्जत, खालापूर, सुधागड आणि पनवेल या सर्व तालुक्यातील अंगणवाड्या या योजनेत समाविष्ट आहेत. यामुळे ग्रामीण व आदिवासी भागातील बालकांना दर्जेदार शिक्षण, पोषण आणि आरोग्य सेवा मिळणार असून स्थानिक अंगणवाड्या आधुनिक शिक्षण व आरोग्य विकासाचे केंद्र म्हणून विकसित होतील, अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. हा जो नवीन प्रकल्प सुरू केलेला आहे, या प्रकल्पामुळे अंगणवाडी सेविकांना तंत्रज्ञानाधारित शिक्षण पद्धती व पोषण व्यवस्थापनाचे प्रशिक्षण मिळणार आहे. तसेच बालकांच्या वाढीचा, आरोग्याचा व पोषण स्थितीचा मागोवा घेण्यासाठी डिजिटल साधनांचा वापर होईल. नवीन अंगणवाड्या बालकांचे पोषण व आरोग्य तपासणी, पूर्व शिक्षण, अधिक परिणामकारक पार पाडतील. तसेच गर्भवती स्तनदा महिलांचे आरोग्य सेवा व पोषण मार्गदर्शन सुलभपणे उपलब्ध होईल. महिला व बालविकास विभाग राज्यातील अंगणवाड्या सुसज्ज, आकर्षक आणि कार्यक्षम बनवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असून स्मार्ट अंगणवाडी योजना ही बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शासनाने उचललेलं अत्यंत महत्त्वाचं आणि दूरदृष्टीचं पाऊल हे ठरणार आहे, असा विश्वास देखील आदिती तटकरे यांनी व्यक्त केलेला आहे. आणि खरंच खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे. स्मार्ट अंगणवाडी योजना ही राज्य सरकारने राबवलेली खूप महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि याची सुरुवात रायगड जिल्ह्यापासून सुरुवात याची झालेली आहे. एकूण 315 अंगणवाडी केंद्रांना मंजुरी मिळालेली आहे आणि स्वतः आदिती तटकरे यांनी याची आज घोषणा केलेली आहे. खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.